अ, गडी गडी चंदगडी, अरे बाप रे, घ्या पावर. साई साई, ए इकडे आंघोळ करणार पाण्यात. बोल.
हॅपी Holi छोट्या तूच बी.
सगळ्यांना पेट बसला म्हशीचा, म्हशीने शिपटी मारली मारतीस. पार्टीनं सकाळी सकाळी होळीच्या पोळ्या केलेल्या आहेत.
या ह्याच्यात लावून दे का Holi तोडी तर नाही तिकडे सोडून.
बघ कशा साजऱ्या साजऱ्या पोळ्या केल्या नाही बघ. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आम्हीही आहोत मस्त मजेमध्ये. आणि आमचा छोट्या सहलीला जाऊन आला. इकडे एक दाखव, छोट्या सहलीला जाऊन आला आहे काल. आणि आज आहे होळी पौर्णिमा आणि होळी पौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आणि आमची भाचीबाई, आमचे दोन भाचे, आम्ही आलो आहोत होळी न्यायला. आमच्याकडचा जो शिमगा असतोय त्याची वेगळी पद्धत असते. म्हणजे जंगलातून मोठी होळी म्हणजे मोठा ओंडका एक आणतात आणि त्याचं पूजन केलं जाते. संध्याकाळी होळी चढवली जाते. ती पद्धत कशी असते ती तुमच्याशी आम्ही शेअर करणार आहोत. आणि आमचं घर आहे ते बघा तिकडं, आई चालली आमची परत. आणि आम्ही घेऊन आलेलो आहोत कळशी, हळदी कुंकू आणि फुलं. ते असं पूजा करायची असते होळीची. पाणी ओतून सगळी लोकं, गावचे लोकं जातात आणायला होळी. प्रत्येक असं घरपती लोकं जातात जंगलामध्ये आणि तिथं जेवण असतंय. आणि येताना असा ओंडका मोठा घेऊन येतात. हल्ली ट्रॅक्टरमधून आणतात असं ऐकले ना गं तू? पूर्वी असं ओढत घेऊन यायचे लोकं सगळे, आता ट्रॅक्टरमधून आणतात. बघूया आता भेटते का आम्हाला. अजून तर झालेलं नाही आहे आमची भेट होळीची. आली तर आम्ही तुम्हाला दाखवतो कसं कसं करतात ते. दोन चार दिवस झाले रे अनुप बागेकडे काजवायचूस. ही बघा जंगली फुलं, होळीची पोरं.
ते बाई लई लय गर्दी राहते. काय काय सब हेच आणि मध्ये सब झालं पाणी सोडवत काय काय
जरी छोट्या त्याबद्दल जा बघ.
वहिनी काढली ही आमच्या वहिनीनं काढलेली रांगोळी आज होळीची.
भाकरी खा जा तुम्ही जा.
बघ संदन बियोस काय
ना भाऊ कशी करते बघ ना माणसास.
साई साई ए इकडे आंघोळ करणार पाण्यात, ए भिजायचं ना. पाय पाय धुले साय. अगं बाय स्वच्छ आहेत नी पाय. चा फुला केवढं भारी दिसवले, एकदम क्लिअर कट दिसवले शूटिंग दिवसा म्हणून असेल होत. हे आमच्या मामाच्या गावाहून बटाटे आणलेले आहेत संदीपनं. बो ते केवढे झालेत हे, लई मोठे ना ताई. होय होय माती आहे नि ग. लाल मातीतले बटाटे.
आणि छोट्यांना आमच्या हे समुद्रात ते मालवण बीचवरचे आणलेले आहेत शंख. साई साईचं लय झालं पाण्यात. आणि शंभो करून गेलो आम्ही तिकडं, तिथे साई दिसला की आमचा ना. छोट्या छोट्यानं शूटिंग मारल्या. बुट्टे आणली मरूस. चल पैलवान अग्गा बाबा तर घरात. आणि हे माझ्यासाठी आहेत बटाटे. आणि हे आईन आता टाकतो बटाटा आहे छोटे जरा जरा लागलेले बटाटे की नाही भाजी करूसाठी आणली नाही धुवून. हे उकडून भाजी करायची. साया बी आम्ही खत घालतो. हे आहे बीन्स. बीन्सला मी खत घालायला आलेली आहे. हे फक्त शूटिंग पुरतं आहे बरं का, काय मला जमत नाही, जरा घालायला लागते. आमची वहिनी घालावे. मळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलविता. येतो ग आता आम्ही छान ड्रेस घालू. आत नाही बघितलं. जास्ती घालू तुझे अजून मी हेच उलवलं घातलं अशी.
कोणते?
एवढा कधी नेलीस काय करू उद्या?
कधी जाणार ते? गुण ते
हो एवढा का काय एवढा मोठा fanas नेऊन खाताय कोणतो?
गुण नाही.
उचल आता उचल बघा उचल.
चल रे, चल.
उचल रे छोट्या. अ गडी गडी चंदगडी, अरे बाप रे, घ्या पावर उचलल्यान.
हं हं अच्छा
तुझ्या वजनावडा असेल तो.
हो घे टाकल्यावर.
<laughs> पडलं. कुठं रोज एक फणस खावलोय आम्ही. थांब साई बाजूसो.
साई उड रे,
धरा बघ
उड रे ससाबे.
रे खबर कनीस
ए थांब, फोटो घेऊया. बरं होते ते सगळे. उठ रे साई.
उद्दे भारी आहे का बघ, उद्दे
हम्म उद्या
खबर कनीस
उद्दे मस्त
पिक्के अजून गप्पा
पिकला
तुझ्या आई
पिकला
पिकला ते उद्दे साजरा पिकेला
म्हणून फाडलेस बाजूला.
आपण काढल्या नव्हता कोण दे म्हटलो
पिकला.
ए थांबा रे, बाजूस उभे राहा, फोटो घेऊया.
अरे
अप्पा इकडे बघ. अप्पा पंचा तर का अप्पा पंचास हात लाव.
हम्म
साई बाजूस हो की. हा असं दाखव तसा. हां हां इकडे बघ.
पक्काच म्हटलो का
हम्म. घेतलोय.
तुमच्या काढून खावला
दे का शाड
उड रे उड रे
एवढा रे. हे का आपणच बघू नका काय की बाईनी.
छोटा बघ कसा करला
धर
दे अप्पा मास दे का.
धर
हा तर
या सगळे मंडळी फणस खायला.
धर रे तुझ बी तुझ बी
हो साईच बी दे. हो तर <laughs> साईचा तर पहिला नंबर.
उड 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 मागे मागे पाठीमागे पाठीमागे धर धर
फणस खायला साईचा नंबर. हो मागे अजून मांस बी दे म्हणलाय, बघितलेस? मांस दे. दे माव कापून दे का. देताय घे, देताय घे. थांब घेतो घेतो घे घे साई.
आता ते घे
हम्म बघ कसं काढताय. साई घेऊन ये उचलून, उचलून घे साई. हा तिथे बसू कर, चल तिथे चल, तुळशीकडे बसू कर, तिथे बसू कर.
घे रे
शंभोकडे शंभोकडे बसू करून खा. टाक. हा
हाय.
हाय हाय. आम्ही चाललेलो आहोत आमच्या भारतींच्या घरी, संदीपच्या गडीवर. <laughs> छोट्याच आमच्या हाय हाय चाललंय. लागते कशा दाखवायची हे झाडं लागते ती काजूवांची झाडं ही. तर आमच्याकडचा परिसर बघ कसा दिसतोय भारी.
आता
तर भारतींच्या काजू आणि या मिरच्या छान आहेत ग भारती. कुठे घेतलेस या? आ कुठे घेतलेस?
मी होते. हा
सकाळी याला माणूस होता त्याच्याकडे टेम्पोला गाडीवाला.
हो,
आईन बी घेतली नी. कशा घेतलेस?
मी या नाही पुस्तक त्यांनी घेतले एकशे ऐंशी रुपये.
कशा घेतल्या नी?
एकशे साठ रुपये.
पोळ्या. हॅपी Holi तर बोल सगळ्यांना.
हॅपी Holi छोट्या तूच बी.
छोट्याच बी हॅपी Holi.
सगळी मारली ग, काय
हो, लाईट आली भारतीच
अंगास वास का
म्हणून मला वाटलं रापनं बसलं का का पेट बसला म्हशीचा.
बसला बी तर. हम्म.
मशीन शिफ्टी मारली भारतीस. शेतकऱ्यांचे तसं काय करलेस?
काय करू, बसलो तुमची वाट बघू बघून कंटाळा आला.
नव्हे ग, मशीन शिफ्टी मारते हो काहीतरी.
गवात घालूच गेलो गवात.
आणि शिफ्टी मारली पाटीत आणि पाटीत ब्लाऊजवर बसली असेल बाहेर रापणं कळेली.
हं.
हा गोळ कर डबल काम लावलं या.
चिटू या पोळी खायला.
घे पाणी घे बा. मंडळी, आमच्या भारतीनं सकाळी सकाळी होळीच्या पोळ्या केलेल्या आहेत.
नाही, या ह्याच्याच लावून दे का Holi चढी तर नाही तिकडे सोडून.
हम्म.
बघ कशा साजऱ्या साजऱ्या पोळ्या केल्या नाही बघ. तर माझ्या झाल्या चुलीवर सुद्धा जळत्या. चुलीवर केली झाली मी हा चुलीवरची puran poli.
होय.
या सगळे Holi re Holi नाक्यू गाशी फुटू घे. हां, वरती घे.
पांढरा पोळी.
थांब रे. हां, Holi re Holi Purnachi poli.
Purnachi जेवा जेवा धरा.
नको राहू मग.
आणि काय केली सा?
अबे पोरगी शान नाही.
बटाट्याची भाजी.
हम्म, कटाची आमटी. तिकडे घेतो उठ.
याच्यात घालून.
बघ कट बघा, कलर भारी. तिचं तिखट चांगला आहे वरती कलर मस्तपैकी. कटाची आमटी
पापड दाखव रे.
आणि पापड.
काकडी.
होय, हे रंगीत पापड, नळी पापड का कसले गाऊ?
हो.
नळी पापड आहे, नळी पापड, नळी पापड. आमच्याकडे कुरड्या नाही, पापडच.
हम्म. इंद्रायणी भात.
होय इंद्रा, हो इंद्रायणी भात आहे भारतींचं.
ती गुळवणी.
गुळवणी.
हा इंद्रायणी भात.
होय, हा बघा भात इंद्रायणी. ते काय त्यात तेल,
मसाले भात का ते?
हा
मसाले भात. कटाच्या आमटूर कोण मसाले भात खाताय तो? पांढरा इंद्रायणी भात खा.
हे हे धर. कोशिंबीर कर धर ग.
हं. काकडी नको घे.
नको.
नको.
जेवा. सकाळी मी येतो म्हटले तरी येऊच नाही सा. दुपारी शिला म्हणजे दुपारी म्हणलं रागान मी सगळं लाईट बंद करून जाऊन झोपवलेलो.
अरे देवा, बघितल्याशी आमची बहिणाबाई रुसलेली आहे आमच्यावर. आम्ही जेवायला आलेलो नाही म्हणून एक किलोच्या पोळ्या केल्या बापड्या सकाळच्या मुली.
छोट्या येऊच नाही सानी.
<laughs> आम्ही येऊच नाही. तुमच्या शेतातली वांग्याची झाडं? हो, वांगी नुबजी माजुली त्यांना काय की कोण जातोय डोंगराडे.
अगं डोंगराळच गेला.
छान आतली गो.
आणि सच्चू सांगशील का ना म्हणा लाव घे फोन.
आता डोंगराकडे गेला. खरं वांगी अहो भारी आहेत तुमची, साजरी साजरी आहेत.
हो गोडा
आणि बघितलं नाही हात नाही अजून वांगी झाडांना.
खरं काढून हाणू पाहिजे मग उद्या कोणतर जाऊन काढून हाणू पाहिजे. हाणूच लागतो का प्रशस्ती.
हम्म हम्म
बाबू माझा फोन आण रेवटीवर आहे बघ जरा हिरव्या काजू नाही उद्याच हाणू पाहिजे जाऊन परवा जाणार तसे मग वाहत.
होय वाळत्या मग वाळत्या मुंबई जाय तर राहणार त्या मोहरी बघा का उठती आहे नी नको वरती.
हो
हे बघ भारतींच्या शेतातली मोहरी, ज्वारी मोहरी.
ज्वारी
मला जरा धुलं.
निवडून आईन ठेवली ना स्वच्छ हे आपणाच बोल्या घेऊन गेली खरं.
हम्म आईन सगळ्या कोळ्या गार आणली त्या काढून
आमच्या लई छान होत्या.
सगळी गाळ तिथे काय असल्या कोळ्या गार आणली त्या हिरव्या काढून म्हणून हिरव्याच काढून आणली आणि त्याच बडिली वाळून.
आत्ता म्हण काच घेतल्या उद्या हाणत होतो उद्या राहतो
म्हणून सांग कृष्णा म्हणा आणि आम्ही येऊन गेलो म्हणून सांग.
भारी आलेली ग बाई रांगोळी, कलर भारी केले सा. बघा आमच्या बहिणाबाईचं तिखट बघा कसं भारी आहे. कलर बघा कसा, कांदा लसूण मसाला शिकले हे आपले सासवे नंतर करायला. <laughs> कांदा लसूण मसाला मला दिली नाही हो. आ
काय करू का नुसतेच मी माझं मी शिकलो
तिया तिखट करू
तर. आणि हे करलो मनानं सगळं अंदाजे घातलो ग मसाला मग राहिलं साजर तिखट वर्ष म्हणून मी आता बरोबर तसंच करतो.
मसाला. हम्म बरोबर.
वर्षा दहा किलोचं करी दहा किलो मिरच्या घेऊन आणि वीस एकवीस किलो होई की ग ते सगळं मसाला घालून.
हां हम्म हम्म कांदा बिंदा घालून, कांदा लसूण मसाला.
हम्म हो
मग कुठल्या मिरच्या घेते सा?
गावातलंच घेतो. हम्म
नव्हे तर कसल्या वेगवेगळ्या प्रकारच्या घेते का कसं?
कसल्या वेगवेगळ्या प्रकारच्या काय नाही बघून घेतोय मिरच्या बऱ्या असल्या तर चांगल्या.
चांगल्या कलर अशा काळपट रंगावर.
हम्म
संकेश्वरी बाडगी घेतलीच्या
ह्या संकेश्वरी बाडगी.
मग भारी तिखट झालं तुझं, कलर छान आहे.
हम्म
शेतात बी बघडलो छान झाला कलर जेवणाचा.
जेवणाचा ना
भाजी छान करवली, झिंगे खाल्लो नी
झिंगेकर पूर्वीच्या गत चवच ना आता होती.
ना ना ते चव राहिली नाही का तर.
हम्म
भारतीचं तूप आमच्या घरचंच असतंय, तूप बी ते सुद्धा काढते ती. आणि कोण जेवणात एक जेवण होती.
मी बी जेवतो नाही मी आता कटे जेवलो.
आणि पोळ्या बघ कशा भारी केल्या ना, अगदी मौसूद, अगदी अशा दाखवली छोट्या जवळ आहे.
कोड्या मोठी पोळी
पोळी बघा केवढी मोठी आहे, ताट भरून पोळी आणि अगदी कुस्कारते बघा, पोटान खाता येईल अशी भारी पोळी केली ना. जबरदस्त माणसं आमचं भारतीय असं स्वयंपाकात हुशार आहे. आता आम्ही याच्यामध्ये दूध घालून खाणार आहोत, गुळवणी,
दूध वित गुळवणी.
दूध विथ गुळवणी आणि तूप.
हे बघ गुळवणी करून गाळवले गुळवणी, गुळाचीच गुळवणी छान लागते ना वरती.
हम्म, गुळाचीच नाही, सूंठ वेलची आणि हे ते घालून जायफळ.
हो हम्म, भारी लागते जायफळ. छोट्या तुला
छोट्याच बी पाहिजे तर.
भारी लागते बघ पोळी कशी विरघळली बघ, एकदम विरघळते. या मंडळी सगळे Holi re Holi Purnachi poli खायला. हा.
खाली कर चेहरा दाखव.
आता अनुश्रीनं आमच्या आता जेवण झालेलं आहे आमचं पोळीचं. आता आईस्क्रीम आणलेलं आहे डेझर्ट. आणा इकडं आम्हाला केक. आमच्या इथं भांडी घासालय. छोट्याला दिलीस? कुल्फी आहे कुल्फी, मलाई कुल्फी,
दीदीला दे. दिल्या.
मलाई कुल्फी, कुल्फी कुल्फी.
तू नको म्हणलाय तो दार दुखवले म्हणून.